साळवी आणि शिवसेना फेविकॉल. शिवसेनेत अनेक धडाकेबाज नेते तयार झाले, पण साळवींची किमया काही औरच. राजापूरचे राजन साळवी, कल्याण डोंबिवलीचे विजय साळवी तर लालबागचा राजा प्रसन्न झालेले सुधीर साळवी. ठाकरेंच्या तालमीत नावारूपाला आलेला सहजासहजी फुटत तुटत नाही. निष्ठा त्याच्या रक्तात भिनलेली असते. काही मतलब जुळत असतील किंवा निवांत रात्रीची झोप लागत नसेल तरच काही मंडळी वेगळा विचार करतात. अर्जुन खोतकरसारखे. भविष्याचा आणि मुलांचा विचार करून पक्ष सोडावा लागतो असे म्हणे उद्धवजींना सांगितले. उद्धवजींनी संजय राऊत यांनाही जाण्यास सांगितले होते. एकशे दोन दिवस आर्थर रोड कारागृहात काढले. त्यांना सोडले त्या दिवशी मुंबईत जंगी मिरवणूक निघाली. हायकोर्ट, सुप्रीम कोर्टाने ईडी सीबीआयच्या शेपट्या पिसाळलेल्या कुत्र्यांप्रमाणे खाली वाकविल्या. आता आकाने छू म्हटल्यानंतर शेपटी उंचवायची हिंमत ठेवली नाही. दगाबाजांचा इतिहास लिहिला जात नाही. भविष्यात कधी शिवसेनेवर चर्चा रंगली तर संजय राऊत यांच्या एक दो एकशे दोन दिवसांच्या कारावासावर चर्चा ही ओघाने येणार. राजन साळवी का फुटले, कोणी फोडले यावर कोणीही मत मांडणार नाही. पण सुधीर साळवींना लालबागचा राजा पावला यावर पोवाडा वगैरे लिहिला जाईल. विधानसभेला त्यांना तिकीट हवे होते. ठाकरेंनी नंतर संधी देण्याचे आश्वासन दिले. संधी विरोधकांकडून मिळत असतानाही त्यांनी निष्ठा कायम ठेवली. त्याचेच फळ म्हणून मातोश्रीने त्यांना पक्षाचे सचिव केले. येणाऱ्या महापालिका निवडणुकीत त्यांना मोठी मेहनत करावीच लागेल. ठाकरेंनी घासून पुसून आपले शिलेदार पुन्हा एकदा नव्या जोमाने उभे केले आहेत. जिकडे गुळाची ढेप तिकडे मुंगळे असा किस्सा असतो. साळवींनी गुळाच्या ढेपेवर पिचकारी मारून आपली जागा पक्की केली. उद्धव ठाकरे आजही सांगतात, ज्यांना जायचे त्यांनी खुशाल जावे, दरवाजे आजही उघडे आहेत. राणे कंपनी, राज ठाकरे, एकनाथ शिंदे कंपू यांची हालत पाहून लोक म्हणतात, हालात पर रोने से हालात बदलने की सोचने वाले के साथ हम हैं. साळवींना नक्की हा संदेश मिळाला असेल. आपण कमेंट बॉक्समध्ये सांगा. मित्र, हा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट बॉक्समध्ये सांगा व Action Marathi चॅनलला सबस्क्राईब करा.